नमस्कार, आताच्या घड्याची सर्वात मोठी अपडेट, भाजपचा धुव्वा, शिवसेना ठाकरेंचा प्रचंड मोठा विजय. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. राज्यात विधानसभा निवडणुका पार पाडल्यानंतर त्या निवडणुका ह्या EVMवर घेतल्या होत्या, परंतु त्या निवडणुकामध्ये राज्यातील किंवा इतर भागातील जनतेमध्ये EVMविषयी अनेक ठिकाणी संभ्रमता व्यक्त होती होती, अनेकांना त्याविषयी शंका होती. त्यानंतर अनेक बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या. या निवडणुकामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना झाला, परंतु अनेक निवडणुकामध्ये बॅलेट पेपरवरच्या महाविकास आघाडीचा विजय झाल्याचं त्यानंतर चित्र होतं. त्यावेळेस दिवाळीनंतर जे ज्या निवडणुका झाल्या अनेक, त्यानंतर अनेक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या असेल किंवा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका असतील, त्यामध्ये भाजपाचा दारुण पराभव महाविकास आघाडीने अनेक ठिकाणी केला. तसाच आता एक महत्त्वाचा या निवडणुकामध्ये भाजपाचा दारुण पराभव केलेला आहे. नेमकं कोणतं होतं ते इलेक्शन, कोणती होती निवडणूक आणि कुठे झाला पराभव? गेल्या अनेक दिवसापासून भाजपकडे, शिंदे गटाकडे अनेक ठिकाणी इन्कमिंग चालू होतं. अनेक माजी नगरसेवक, मोठे पदाधिकारी, नेते हे शिंदेच्या आणि भाजपाच्या नेतृत्वात सत्तेच्यासाठी अनेक ठिकाणी गेले, परंतु आता त्या उलट घडत आहे. ठाकरेंकडे असेल किंवा शरद पवार यांच्याकडे अनेक नेते हे जात आहेत आणि भाजपाकडे, शिंदे गटाकडे अनेक ठिकाणी गर्दी झाली आणि त्या गर्दीच्या ठिकाणात आपल्याला काहीच मिळत नाही असं सर्वांना दिसत असताना आज आलेल्या महत्त्वाच्या निकालात भाजपाचा दारुण पराभव झाला आहे. सोबत शिंदे गटाच्या उमेदवारांचे सुद्धा डिपॉझिट जप्त झालं आहे. 13 जागावरती असलेल्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडी म्हणजेच ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या 13पैकी 13 जागा निवडून आल्या आणि भाजपाच्या 0 जागा या निवडणूक आल्या. शिंदे गटात तर डिपॉझिट जप्त झालं. गोंदियामध्ये कुडवा या ठिकाणी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकामध्ये हा भाजपाचा दणदणीत असा पराभव महाविकास आघाडीने केला. बॅलेट पेपरवरच्या निवडणुकामध्ये झालेल्या पराभवानं भाजपचा चिंतेचं वातावरण जिल्ह्यात आहे. त्यासोबतच ठाकरेंचे जिल्हाप्रमुख, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांनी घेतलेली मेहनत आणि शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेलं सर्व नियोजन यामुळे महाविकास आघाडीचा हा विजय झाला. त्यासोबतच भाजपाचे साम दाम दंडभर सर्व युक्त्या वापरल्या, मात्र ही बॅलेट पेपर वरची निवडणूक जिंकण्यास महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं नाही. सगळीकडे गुलाल उधळून शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनेक निवडणुका ह्या अशाच होणार असल्याचं आता पुढे महाविकास आघाडीचा झेंडा कायम राहील यात काही शंका नाही आणि भाजप यामध्ये पराभवाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळेच आता पुढील या निवडणुका EVMवर व्हाव्यात की बॅलेट पेपरवर व्हाव्यात, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.